हे बघा, मम्मीसाठी आता मी कोरा चहा केला आहे. आत्ताच मम्मीचं सगळं काम झालं आहे. मम्मी रोज सकाळी लवकर उठते साडेपाचला. पाणी येतं आमचं, पप्पांचा डबा पण असतो. आज नाही डबा, पण पाणी असल्यामुळे उठली. आता तिला ते कोरा चहा पिते ती आणि मग आंघोळीला जाते मम्मा. आणि माझ्यासाठी गरम पाणी घेतलं आहे मी. इकडं सगळं साफसफाई केली आहे. कालचं तुम्हाला मी कलर झाल्यानंतर कसं दिसतंय ते दाखवते. इकडे कलर झालेला आहे, ते छान केलं आहे बघा. इकडे आता हे सगळं आवरायचं आहे. तर कलर झाला आहे, वाटतं थोडंसं कलर द्यायचं आहे, पण हे सगळं मम्मीने केलं आहे आयडिया डोकं वापरून. आणि ह्याला किती वेळ लागला हे मला क आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याला दिसतंय हे छोटंसं, पण ह्याला खूप मेहनत लागते, कारण की आमच्याकडे सीडी वगैरे नाही आहे. आम्ही वर चढण्यासाठी हा टेबल, हा हे कपाट, त्याच्यावर गव्हाचा डब्बा, तसं करण्यात त्यावर चढण्यासाठी खुर्ची, हे सगळं हे अँगल्स बदलण्यासाठी किती किती वेळ लागला असेल तुम्ही विचार करा. हे दिसतं एकदम सोपं, पण ह्याला खूप वेळ लागला आहे, खूप वेळ. आता ह्याला रिनोव्हेट करायचं म्हणजे एकदम सुंदर सगळं साफसफाई, कलर झाला आहे. आता ह्या सगळ्या वस्तू म्हणजे असे डाग पडलेत, हे सगळं साफ करायचं आहे. आणि दाखवतो सर्व घर झाल्यानंतर. देवाला पण ब्लॅक कलर, विठुरायाला, रुक्मिणी देवीला हे लावायचं आहे का ब्लॅक कलर लावून ते पण मूर्ती हे करायची, कारण थोडंसं खराब झालं आहे. दाखवते मी इथे इथे थोडंसं खराब झालं आहे. देवारा देवा माशांचा टँकच्या मागचा कागद निघाला होता, तो आता लावायचा. त्यामुळे टँक पण उचलायला ही खूप मेहनत लागते टँक उचलायला. ह्या टेबलला थोडा आता प्लायवूड वगैरे लावायचं आणि चांगलं करायचं. चालू आहे हळूहळू, पण ह्या गोष्टीला हे खूप छोटं वाटतं आहे सर्व, पण हे खूप मोठं आहे. म्हणजे हे खूप वेळ लागला ह्या सगळं करायला, एक चार दिवस लागले आम्हाला, कारण की आम्हीच दोघींनी केलं, मी आणि मम्मीनी. तर जास्तीत जास्त मी फक्त तीस टक्के माझं का हे आहे, सत्तर टक्के मम्मीनेच केलं आहे. आणि ह्या वयात म्हणजे आता पन्नाशी आली तिची, त्या वयामध्ये तिने हे सगळं केलं आहे. त्यामुळं जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि खूप सारा लाईक द्या. धन्यवाद.